शहरात नुकतीच झालेली दुहेरी हत्याकांडाची शाई वाढतच नाही तर पुन्हा दोन मेच्या सायंकाळी चुलत भावानेच भावाचा काटा काढल्याची धक्कादायक घटना खोलापुरी गेट पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. ही हत्या आपसी वादात घडल्याची सूत्रांकडून माहिती समोर येत आहेत. प्रतीक प्रवीण जोशी, वय पंचवीस वर्ष, राहणार एकविरा देवी मंदिर परिसर, खरकाडीपुरा असे मृतक युवकाचे नाव आहे. तर सुमित जोशी, वय चोवीस वर्ष असे हत्या करणाऱ्या चुलत भावाचे नाव आहे. सुमित याने आपल्या चुलत भाऊ प्रतीकच्या छातीत व पोटामध्ये चाकूने गंभीर वार करून घटनास्थळावरून त्याने पोबारा केला. ही घटना वाऱ्यासारखी पसरताच नागरिकांनी गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच खोलापुरी गेट पोलिसांनी सुद्धा धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. घटनास्थळी पोलीस उपायुक्त कल्पना बारवणकर या सुद्धा दाखल होऊन त्यांनी सुद्धा घटनेची माहिती जाणून घेतली. हत्येचे कारण अद्याप गुलदस्त्यात असून आरोपी पोलिसांच्या हाती लागल्यावरच खरी माहिती उघड होणार आहे.